तर मित्रांनो, आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सोबत आहे मांगडे जात्यांचा सुंदर. आज महाराष्ट्र केसरी झाला आणि ड्रायव्हर होते. काय सांगचाल आज?
एक नंबर गाडी पळाली आणि मैदान पण एक नंबर, मातीचं मैदान होतं, त्यामुळे बैलांना एक नंबर पळाला बैल.
हा, आता आपण ज्यावेळेस गाडी फायनलला गेलेली त्यावेळेस मी तुम्हाला बोललेलो आज आटी तटीचा आहे सामना.
हो.
काय सांगचाल मग?
काय नाही, चौथा फेरा होता पहिल्यांदा, जोटं मोडल्यामुळे बैलाला एक्स्ट्रा फेरा झाला.
हम्म
असं आम्हाला वाटलं ना की एकच करू म्हणून. एक दोन मध्ये कुसू शंभर टक्के गॅरंटी होती, पण बैलांना ते आज करून दाखवलं.
हम्म मग आता आज हे नियोजन नवीनच केलेलं.
नाही, हे काशीगावच्या मैदाना दिवशीच झालेलं.
हा.
मग हे बैल मुंबईत पळताना बघितलं आम्ही, तेव्हा ते हाणायचा होता, पण ते काय झालं, काशीगावच्या मैदानाला पैरा झालेला होता त्यांचा, त्यामुळे मग हे कोळ्याचं मैदान ठरलेलं त्या दिवशी करायचं.
हम्म हम्म हा. आता मामा तुम्ही किती वर्ष झालं ह्या क्षेत्रात आहे हो?
आता दहा पंधरा वर्ष आली मी गाडी आणतोय क्षेत्रात, बरेच वर्ष आहे मी लहानपणापासून या क्षेत्रात आहे.
हा. हा. हम्म
गाडी आणाय दहा पंधरा वर्ष होऊन गेले.
मग आतापर्यंत कुठली कुठली बैल तुम्ही हाकली हो?
सगळे बैल पळाले.
सगळे ना?
हो.
तरी कुठली नावं सांगा की.
मी चित्तर बलम ती कोरेगावची, तिथनं सुरुवात माझी.
हा. हा. हा.
टॉपचीच बैल पळाली सगळी आता.
टॉपची ना सगळे.
हो.
आज कसं काय गाडी तिन्ही फेऱ्या तुम्हीच होता ना तिन्ही फेऱ्याला?
हो, ते नाही काय नाही, बैल आज लय पळाला आमचा.
आज काय जाणवलं? हा,
महत्वाचं म्हणजे बैल लय पळाला.
गटाला. हा
दोन दिवसाच्या फरकानं बैल पळते, त्या दिवशी याला बैल पळाला तुमच्या कर्जतला, कर्जतला दोन दिवसाच्या आपण लगेच आज बैल पळाला.
हा हा हम्म
बैल आठच दिवसानं काढतो, पण तो पायरा झालेला म्हणून काढायची बरी आली.
आता सगळ्यांना वाटलेलं सुंदर काय आज येणार नाही, आला.
हा,
काय सांगायचं मग? आणि एक नंबर केला येऊन.
एक नंबर केला.
आज कोळ्याचं म्हणलं की हे अख्ख्या नामांकित मैदान, परंपरे जुन्या परंपरेचं मैदान आहे.
महाराष्ट्रात एक नंबर मैदान.
काय सांगायचं आज एक नंबर झालाय.
काय गाडी सुंदर पळाली आज.
हा, आज काय?
काय अडचण नाही. त्यांची बी इच्छा होती लय दिवस सुंदरवर पळायची, मग दिला त्यांना बैल एक मैदान.
हम्म आज कोण कोण होतं सुट्टी मेकर वगैरे?
सुट्टी मेकर मीच आहे.
सुट्टी मी करतो ऋषिक.
हा, तुम्हीच.
हो.
मग कसं काय सुट्टी कशी असते सुंदरची?
सुन सुन सुट्टी काय विषयच नाही, एक नंबर बैल, देव बैल आहे.
हा, देव आहे ना सगळ्यात.
हा, झेंड्याकडे बघत राहणार बैल एकसारखा,
हा हा,
बाकी नाही.
गरीब एकदम.
गरीब गरीब
बाकी कोण कोण सहकारी कोण कोण असते दररोज?
सगळे असतात आमची पोरं, टीम आमची सगळे असते.
हम्म सगळे टीम तर नाव घ्या की त्यांची, पण कळू द्या की त्याच्या मागे कोण असतंय कष्ट करणार.
हा, आमचे सुधाकर खामकर असतात, बाई असतो, परत पप्पा असतो, संतोष कोंडले असतात, परत मयूर असतो, सगळे असतात आमची पोरं.
हम्म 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 आता फॅन लोक.
दादा कोंडले असतात आमचे, सगळे असतात.
हा, आता फॅन पण भरपूर आज लय गर्दी सुंदरला बघायला होत्या.
हो, गर्दी हो.
आता हे दादा पण आले. दादा तुमचं काय नाव?
माझं विवेक पाटील.
हा, मग आज सुंदरला इकडं खास सकाळपासून आज इकडेच.
सुंदरसाठी चालू आहे अड्ड्याला. हो. नाही नाही, सकाळपासून नाही, दुपारी आलो, मला कळालं तुम तुमच्या ह्याच्यावर मी सकाळी बघितलं सुंदर आलाय, सुंदर आलाय म्हणल्यावर म्हणलं सवडी सवड काढून आलो.
हम्म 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 मग कधीपासून सुंदर कधीपासून आवडायला लागला?
सुंदरला लय पहिल्यापासून मी सुंदरचा फॅन आहे, पहिल्यापासून.
हा. हम्म
मी तात्यासनी मगाशी म्हणलं पण सीमेला म्हणजे बैल झोपला पण नव्हता, त्यावेळेला मी तात्यासनी सांगितलं, तात्या आज आपला एक नंबर आहे.
हम्म हम्म हम्म.
सॉरी.
संडे दादा पण आले ती काय सांगचाल आज?
आज म्हणजे सुंदर कर सुंदर विषय काय बोलायचं, महाराष्ट्राचा लाडका बैल आणि या बैलाविषयी असं म्हणता येईल की आपली जर तरुण पिढी असेल तर एक सर्वोत्तम सर्वोत्तम बैल आहे आपल्या पिढीचा.
हा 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 हम्म.
म्हणजे सोनारपाड्या सोन्या बाकाचं भरपूर बैल आहेत, पण ह्यातला एक सर्वोत्कृष्ट देवगुणी बैल,
म्हणजे इथून पुढे असंच बैल सगळे नाव करणार तात्यांचं, नावाचं सुंदर.
कारण नावातच सुंदर आहे आणि तो केलेलं आहे. हे मैदान थोडं नव्हतं तात्यांच्या नशिबात, पण अखेर सुंदरनं मिळवलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मित्रांनो, आज नवीन चेहरा सगळ्यांच्या समोर आला. आज प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सुंदर सोबत तात्यांच्या पळाला. काय सांगचाल बैलाचं नाव काय पहिल्यांदा सांगा?
बैलांचं नाव सुंदर, बैलाचं नाव.
सुंदरच.
दोन्ही पण बैल सुंदर नावाची.
हा, आणि गाडी कशी आज पळाली मग?
गाडी चांगली पळाली आज.
हम्म. आता सुंदर जास्त चर्चेत आपल्या या भागात नव्हतं, काय सांगचाल?
अं, बैल मुंबईत जास्त पळायचा, तिकडे आपण काही जास्त पळवत नव्हतो त्याला.
हा हा हा
मुंबईत पिंजोरला पळतो बैल जास्त. आता इथं बैल विंगात असतो, त्यामुळे लय आम्ही पळवत नाही बैल.
हा
आता इथं आत्ता आलाय मुंबईत, आत्ता आलाय बैल की दहा बारा दिवसाला बैल उतरलाय खाली.
हम्म
कोयाच्या मैदानासाठीच खास उतरलाय बैल.
हम्म
पाठीमागल्या वर्षी पण राहिलेला, कडनं सेमी काढून राहिलेला पाठीमागच्या वर्षी पण, कोयाच्या मैदानात राहिलेला पाठीमागच्या वर्षी पण.
हम्म म्हणजे कोळ्याचं मैदान त्याला काय लकी आहे काय?
लके लके पाठीमागल्या वर्षी पण राहिलेला, या वर्षी पण राहिला.
हा, मागच्या वर्षी कुणासोबत पायरा होता?
अं, वावरल्याचा पक्ष होता, त्यांच्यासोबत होता.
हा हम्म. मग आज एवढा महाराष्ट्राचा लाडका बैल सुंदर, सुंदर सोबत आज नियोजन कसं केलेलं तुम्ही?
अं, ऋषीबाई यांचा फोन आलेला आम्हाला, नियोजन करूया म्हणून.
हम्म हम्म
त्याच्यावर आमचं नियोजन झालं आणि आम्ही पण इच्छुक होतो त्या बैलाच्या पैऱ्यात पळायला.
हा
आमची पण एक इच्छा होती त्या बैलाच्या पैऱ्यात पळायचं.
हम्म
ते आमचं पूर्ण झालं, स्वप्न पूर्ण झालं.
स्वप्न पूर्ण झालं मग. आज गाडी बघितली का पाहता तुम्ही?
हो, पळाली पळाली, चांगली पळाली. खालून जरा कमी पळाली गाडी, पण पुढे पुढे जाईल तसं चांगली पळाली गाडी.
हम्म बाकी काय सांगचाल आज बैलाने एवढं महाराष्ट्र केसरी झालाय, तो नाव झाले सगळ्या भागात.
हा, सचिन मामा पिंपडे.
आज ड्रायव्हर कोण होते? सचिन मामाच असतात कायम.
हा, कायम सुंदरची गाडी ते सांगते सचिन मामा.
हा, आता आज सहकारी कोण कोण होते हो?
आमची विंगची टीम होती पूर्ण, कारगिल ग्रुप हेदुटणे, बोपरची टीम होती, आकाशनगर टीम, मानेगावची पोरं होती, सगळी टीम होती आमची, चचेगावची टीम होती.
हा हम्म हम्म आज म्हणजे भरपूर तुम्हाला यात साथ भरपूर आहे, सपोर्ट.
हो, साथ भरपूर आहे आमच्या पाठीमागे, पोरांची टीम पण भरपूर आहे आणि सगळं यंग जनरेशन आहे महत्वाचं.
हा, टीम भरपूर आहे ना. हा, त्याची काय खासियत काय सांगचाल तुमची?
खासियत म्हणजे काय, जरा खालून कमी पळतो, जसं जसं पुढे दोन तीनशे पुढे गेले की पुढे जास्त पळतो.
हा हम्म म्हणजे पुढे आल्या त्याला गती जास्त आहे.
हा, पुढच्या रानात लय स्पीड लावतो तो.
आपण कुठून घेतलेला हो त्याला?
आकाशनगर मधून घेतलेला, हर्षल पोळ आणि रवी पोळ आकाशनगर यांच्याकडून घेतलेला.
हम्म हा हम्म म्हणजे ह्याच मातीतला या भागातल्या बैल आहे, इथंच तुमचं महाराष्ट्र केसरीत नाव केलं त्यानं.
हो, या मातीतला इथं हो, इथंच केलं, इथंच केलं.
म्हणजे त्यानं असं दाखवून दिलं की हा तिथं पण झाला ना.
हा, नागठाणला पण राहिलेला, तिथं पण झाला महाराष्ट्र केसरी. हो, नागठाणला पण राहिलेला.
आतापर्यंत किती मैदान झाले हो त्याचे?
आतापर्यंत एक सात आठ मैदान झाली, चांगल्या चांगल्या मैदानात राहिलाय बैल.
हम्म
आणि मुंबईला पण चांगल्या एक नंबरच्या शर्ती केली, आता टॉपला पळतोय मुंबईत पण.
आता कसा आहे जाते चौसाय म्हणजे भरपूर तुमचं पुढे नाव करणार आहे तो,
जाते आता चौसा या अजून भरपूर, हो, अजून दोन चार वर्ष आयुष्य आहे त्याचं, काय टेन्शन नाही पळायचं.
कारण आताशी तो चौसा आहे.
हो,
आज काय सांगचाला, एक नंबर झालाय.
आज तुम्ही स्माइल करताय, आनंद आहे, काय सांगता?
आनंद
हा, सुट्टी मेकर. हा.
आनंद काय पहिल्यापासूनच होता की ही सुंदरची आणि सुंदरची गाडी एकदा कोळ्यात पळावी आणि गाडीने एक नंबर करावा एवढीच इच्छा होती आणि ते आज त्यानं पूर्ण केली.
हा. हा. हा.
एवढंच बस, बाकी काही नाही.
मग असंच तुमचं सगळ्या महाराष्ट्रात तो नाव करेल, सगळ्या भागात तुमचं नाव ठेवेल अशी शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
Thank you, thank you. तुम्हाला पण शुभेच्छा. इथून पुढे असं आमच्याकडे बाहेर गेला त्याबद्दल तुम्हाला पण शुभेच्छा.
Thank you.